यामध्ये प्रीती दबडे मॅडम यांनी पुणे इथून लिहिले. मॅडम लिहित आहेत की करू नका जीवन व्यर्थ, व्यसनाधीनतेचा जाणून घेऊ अर्थ. करू नका जीवन व्यर्थ, व्यसनाधीनतेचा जाणून घेऊ अर्थ. चांगल्या सवयी करा आचरण, तेव्हाच होईल विचारांची जडणघडण. चांगल्या सवयी करा आचरण, तेव्हाच होईल विचारांची जडणघडण. तर व्यसन करू नका, जीवन व्यर्थ घालवू नका आणि चांगल्या सवयींचं आचरण करा. सुंदर असा सामाजिक संदेश प्रीती दबडे मॅडम यांच्या पुणे इथून पाठवलेल्या या सुंदर अशा रचनेमध्ये होता. आणि पुढच्या एका रचनेमध्ये अंजली सामंत मॅडम यांनी डहाणू जिल्हा पालघर येथून लिहिलं आहे. मॅडम लिहित आहेत की तुझ्या निळ्या डोळ्यात बुडाले, प्रेमाच्या झुल्यात स्वप्नी डोलले. तुझ्या निळ्या डोळ्यात बुडाले, प्रेमाच्या झुल्यात स्वप्नी डोलले. शब्दाविना तुझ्यात दंगले, सदा तुझ्या दर्शनासाठी तिष्ठले. शब्दाविना तुझ्यात दंगले, सदा तुझ्या दर्शनासाठी तिष्ठले. मनातले गुपित मनात ठेवले, धुंद संध्या समयी भासात धुंडले. मनातले गुपित मनात ठेवले, धुंद संध्या समयी भासात धुंडले. विरहात स्वप्नी तुला भेटले, प्रेम माझे शब्दाविना भंगले. प्रेम माझे शब्दाविना भंगले. व्यर्थ या शीर्षकाखालील विरहात स्वप्नी तुला भेटले आणि प्रेम हे शब्दाविना भंगले. खूप अप्रतिम सुंदर भाव या रचनेमध्ये होते श्रोते हो. आणि पुढच्या एका कवितेमध्ये विजय बी शिर्के सर लिहित आहेत, सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून. सरांनी लिहिलं आहे, धावतोय क्षण अनमोल सर्वथा, नका घालवू व्यर्थ वेळ. धावतोय क्षण अनमोल सर्वथा, नका घालवू व्यर्थ वेळ. विचारपूर्वक करून नियोजन, लावूया कार्याचा योग्य मेळ. विचारपूर्वक करून नियोजन, लावूया कार्याचा योग्य मेळ. Time is always precious, नेहमी ठेवूया ध्यानात. मिळेल सवड आणि शांतता, राहणार नच मग चिंता मनात. मिळेल सवड आणि शांतता, राहणार नच मग चिंता मनात. आणि खरं आहे की वेळ हा धावतोय, आपण तो वाया घालवतोय, तर तो वाया घालवू नये, कारण वेळ ही कायमस्वरूपी अनमोल असते. विजय बी शिर्के सरांनी सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून. आणि पुढच्या एका रचनेमध्ये युवराज कृष्णा पाटील सर लिहित आहेत, धुमडेवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथून. आणि सरांनी लिहिलं आहे जीवन अनमोल आहे या शीर्षकाखाली की जीवन हे अनमोल आहे, उगाच का घालवायचे व्यर्थ. जीवन हे अनमोल आहे, उगाच का घालवायचे व्यर्थ. दुर्गुण सारे जाळून टाकू तरच आहे जीवनाला अर्थ. दुर्गुण सारे जाळून टाकू तरच आहे जीवनाला अर्थ.
माणसातच देव शोधायचा, ठेवू माणुसकीची जाण, जपू संस्कारांची खाण, सारे होऊ कीर्तिमान. माणसातच देव शोधायचा, ठेवू माणुसकीची जाण, जपू संस्काराची खाण, सारे होऊ कीर्तिमान, सारे होऊ कीर्तिमान. जीवन हे अनमोल आहे, उगाच का घालवायचे व्यर्थ. आणि खरं आहे की जीवन अनमोल आहे, ज्याला आपण कधीच व्यर्थ नाही घालवलं पाहिजे. आणि जेव्हा आपण माणुसकीची जाण ठेवतो, माणसात देव शोधतो, तेव्हा संस्काराची खाण जपून कीर्तिमान होऊ शकतो. सुंदर अप्रतिम शब्दांकन होतं युवराज कृष्णा पाटील सरांनी धुमडेवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथून पाठवलेल्या या रचनेमध्ये. आणि पुढच्या एका कवितेमध्ये हर्षा भुरे मॅडम लिहित आहेत भंडारा येथून. मॅडमनी लिहिलंय की विनाकारणचे डोक्याला ताण, अशक्य बाबींना नको हो बळ. विनाकारणचे डोक्याला ताण, अशक्य बाबींना नको हो बळ. कधी बघितले का तुम्ही असे आंब्याच्या झाडाला पेरूचे फळ? कधी बघितले का तुम्ही असे आंब्याच्या झाडाला पेरूचे फळ? कल्पना असते ती वेगळीच, परंतु होई निराळेच सार्थ. कल्पना असते ती वेगळीच, परंतु होई निराळेच सार्थ. बहुविचारांच्या घालमेलात ठरते शेवटी सारे व्यर्थ. बहुविचारांच्या घालमेलात ठरते शेवटी सारेच व्यर्थ. आणि प्रत्येकाच्या बाबतीमध्ये असं होतं की करायला जातो एक आणि घडतं वेगळं. खूप विचारांची घालमेल होते आणि सारं काही व्यर्थ ठरून जातं. खूप अप्रतिम शब्दांकन होतं हर्षा भोरे मॅडम यांनी पाठवलेल्या भंडारा येथून या रचनेमध्ये. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ शोभा प्रकाश कोठावदे मॅडम लिहित आहेत नवी मुंबई येथून. सौ शोभा प्रकाश कोठावदे मॅडम यांनी नवी मुंबई येथून लिहिलं आहे की महागाईचा जमाना वाढला, भोजन घालवू नये व्यर्थ ताटात. रस्तो रस्ती दिनदुबळे फिरतात, स्नेहाचे भोजन वाढावे थाटात. व्यर्थ बोलू नये कोणाला, राखावा वयवृद्धांचा मान. वृद्धाश्रमात ढकलू पाहतात, मिळेल नक्कीच नरकात स्थान. वृद्धाश्रमात ढकलू पाहतात, मिळेल नक्कीच नरकात स्थान. आणि अगदी खरं आहे, जसं की मॅडमनी म्हटलंय की महागाईचा जमाना वाढला, भोजन घालवू नये व्यर्थ ताटात, रस्तो रस्ती दिनदुबळे फिरतात, स्नेहाचे भोजन वाढावे थाटात. तर अन्नाचं महत्त्व सांगताना अन्न व्यर्थ घालवू नका हे सांगत असताना ते दीनदुबळ्यांना द्यावं आणि त्यासोबतच वृद्धांचा मान राखावा, त्यांना वृद्धाश्रमात ढकलू नये, असं सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ हेमलता नंदकुमार निगडे मॅडम लिहित आहेत पुणे कात्रज येथून. सौ हेमलता नंदकुमार निगडे मॅडम यांनी पुणे कात्रज येथून लिहिले. दोन चारोळे आहेत पाठवलेल्या मॅडमनी. आणि मॅडम लिहित आहेत की व्यर्थ तो वर्षाव समुद्रात होणारा, व्यर्थ अन्नदान त्यास भोजन तृप्त असणारा.
व्यर्थ तो वर्षाव समुद्रात होणारा, व्यर्थ अन्नदान त्यास भोजन तृप्त असणारा, व्यर्थ दिवा लावणे पाहून सूर्य तळपणारा, व्यर्थ त्यास दान करणे करोडपती असणारा, व्यर्थ त्यास दान करणे करोडपती असणारा. आणि हे अगदी खरं आहे की ज्यांना ज्या गोष्टीची आवश्यकता नाही त्या गोष्टी करणं व्यर्थ आहे. असं सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. दुसऱ्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की जीवन त्याचे व्यर्थ हो, आई वृद्धाश्रमी पाठवी आणि देवळात देवासमोर आईवर संगीत आळवी. जीवन त्याचे व्यर्थ हो, आईस वृद्धाश्रमी पाठवी आणि देवळात देवासमोर आईवर संगीत आळवी. आणि अगदी खरं आहे की बोलणं आणि वागणं यामध्ये फरक कसा असतो याबद्दलचं सुंदर शब्दांकन या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होतं. सौ हेमलता नंदकुमार निगडे मॅडम यांनी पाठवलेली पुणे कात्रज येथून ही सुंदर रचना. आणि पुढच्या एका कवितेमध्ये वेदिका गोसावी मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलं आहे. मॅडम लिहित आहेत की शब्द गुंतावेत फक्त तुझ्यासाठी, का गुंतावी एका तारेत ही आठवणीची माळ. शब्द गुंतावेत फक्त तुझ्यासाठी, का गुंतावी एका तारेतही आठवणीची माळ. विचारी मनास किती शोध घ्यावा, व्यर्थ वाटू लागते सगळे आणि हीच जीवाला हळहळ. विचारी मनाचा किती शोध घ्यावा, व्यर्थ वाटू लागते सगळे आणि हीच जीवाला हळहळ. एकच मागणी असे न माझी की राहावे तू आता फक्त माझ्याजवळ. एकच मागणी असे न माझी की राहावे तू आता फक्त माझ्याजवळ. नको व्यर्थ शोध घेऊ तू माझ्या मनाचा, नको व्यर्थ शोध घेऊ तू माझ्या मनाचा. कविता आहेत केवळ माझ्याजवळ, कविता आहेत केवळ माझ्याजवळ. वाह. तर शब्द गुंतावेत फक्त तुझ्यासाठी, का गुंतावी एका तारेत ही आठवणीची माळ. खूप अप्रतिम भावस्पर्शी शब्दांकन वेदिका गोसावी मॅडम यांच्या छत्रपती संभाजीनगर येथून पाठवलेल्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये जेनेट फिलिप बोर्सिज मॅडम यांनी जेन सृजन या नावाने गोवा येथून लिहिलं आहे. मॅडम लिहित आहेत, चारोळी पाठवलेली आहे मॅडमनी आणि मॅडमनी सुंदररित्या लिहिलेलं आहे की व्यर्थ कुणीही कुणाच्या मागे नका लागू, व्यर्थ कुणीही कुणाच्या मागे नका लागू, आपला अनमोल वेळ दुसऱ्यासाठी नका त्यागू, आपला अनमोल वेळ दुसऱ्यासाठी नका त्यागू. तर कुणाच्या मागं न लागता आपल्या जीवनातला अनमोल वेळ हा दुसऱ्यासाठी त्यागू नका. ज्याला मोल नाही, ज्याला किंमत नाही, ज्याला कदर नाही त्याच्यासाठी त्यागू नका, व्यर्थ घालवू नका. असं सुंदर असं शब्दांकन या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये रेखा देशमुख मॅडम लिहित आहेत बाणेर पुणे येथून. रेखा देशमुख मॅडम यांनी बाणेर पुणे येथून लिहिलंय, समाज स्त्रीची व्यथा या शीर्षकाखाली सामाजिक चारोळी मॅडमनी पाठवलेली आहे. मॅडम लिहित आहेत की सर्व दूर मी पाहते अतिस्वार्थ, सर्व दूर मी पाहते अतिस्वार्थ, अर्थाचा चौकडे पसरला व्यर्थ अनर्थ, अर्थाचा चौकडे पसरला व्यर्थ अनर्थ, समाज स्त्री हे पाहता होई अस्वस्थ, समाज स्त्री हे पाहता होई अस्वस्थ, मदत करूया एकमेकांना होऊया कृतार्थ, मदत करूया एकमेकांना होऊया कृतार्थ. वाह. तर प्रत्येक ठिकाणी जो स्वार्थ आहे त्याने व्यथित झालेली एक समाज स्त्री मॅडमनी शब्दबद्ध केलेली आहे आणि एकमेकांना मदत करून आपण कृतार्थ होऊया असं सुंदर असं शब्दांकन रेखा देशमुख मॅडम यांनी बाणेर पुणे येथून पाठवलेल्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होता. आणि पुढच्या आपण चारोळीकडे वळणार आहोत. त्यापूर्वी समाज स्त्री हा मॅडमनी स्वतःबद्दल आणि समाज पुरुषाबरोबर शोभून दिसावा असा एक नवीन जो शब्द आहे तो मॅडमनी बनवलेला होता आणि या युगामध्ये जरुरी आहे असं मॅडमचं म्हणणं होतं. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर कवितेमध्ये नवनाथ रामकृष्ण मुळवी सर लिहित आहेत फोंडा गोवा इथून. नवनाथ रामकृष्ण मुळवी सरांनी फोंडा गोवा इथून लिहिलं आहे व्यसन शीर्षकाखाली की धनदौलत संपत्तीपेक्षा मौल्यवान आहे आरोग्य, व्यसन व्यर्थ करी जीवन म्हणून पूर्णतः अयोग्य. धनदौलत संपत्तीपेक्षा मौल्यवान आहे आरोग्य, व्यसन व्यर्थ करी जीवन म्हणून पूर्णतः अयोग्य. प्राचीन वैद्यराजही सांगत व्यसन पूर्णपणे टाळा, प्राचीन वैद्यराजही सांगत व्यसन पूर्णपणे टाळा, हा जन्म पुन्हा नाही भाऊ, स्वतःचे जीवन सांभाळा, हा जन्म पुन्हा नाही भाऊ, स्वतःचे जीवन सांभाळा. आणि अगदी खरं आहे की धन दौलत संपत्तीपेक्षा मौल्यवान असलेलं आपलं आरोग्य आणि त्याला जपण्याबद्दलचे सरांच्या या अप्रतिम अशा कवितेमधील भाव. सुंदर अशी ही रचना होती नवनाथ रामकृष्ण मुळवी सरांची फोंडा गोवा इथून पाठवलेली. आणि पुढच्या एका कवितेमध्ये विजय रमेश बामुगडे सरांनी पुणे इथून लिहिले. सर लिहित आहेत की व्यर्थ माणसा तुझं वागणं, स्वार्थाच्या जाळ्यात गुंतणं, सोन्यासारखं मन होतं रे आता झालं दगडाचं बनणं. व्यर्थ माणसा तुझं वागणं, स्वार्थाच्या जाळ्यात गुंतणं, सोन्यासारखं मन होतं रे आता झालं दगडाचं बनणं. स्वतःच्या छायेलाच हरवून शोधतोस तू आता जगणं, स्वतःच्या छायेलाच हरवून शोधतोस तू आता जगणं, माणुसकी हरवून बसलास आता व्यर्थ तुझं सजणं, माणुसकी हरवून बसलास आता व्यर्थ तुझं सजणं, आता व्यर्थ तुझं सजणं.
आणि स्वार्थाच्या जाळ्यात गुंतल्यानंतर आपण दगड बनतो, त्याबद्दलचे भाव. स्वतःच्या छायेला हरवून आपण जगणं शोधतो, त्याबद्दलचे भाव. अप्रतिम शब्दांकन होतं विजय रमेश बामुगडे सरांच्या पुणे येथून पाठवलेल्या या अप्रतिम आणि सुंदर अशा रचनेमध्ये. पुढच्या दोन चारोळ्यांकडे वळूया, ज्यामध्ये माधुरी सिंदगीकर कोटबागी मॅडम लिहित आहेत हुबळी, जिल्हा धारवाड येथून. माधुरी सिंदगीकर कोटबागी मॅडम यांनी हुबळी, जिल्हा धारवाड येथून लिहिले दोन चारोळ्या. पहिल्या चारोळीत मॅडम लिहित आहेत की का करतोस जीवन व्यर्थ, मायबापाच्या सेवेतच आहे तीर्थ. वाह! का करतोस जीवन व्यर्थ, मायबापाच्या सेवेतच आहे तीर्थ. दे सोडूनी सारा स्वार्थ, होईल तुझे जीवन सार्थ. दे सोडूनी सारा स्वार्थ, होईल तुझे जीवन सार्थ. तर आई वडिलांच्या सेवेतलं तीर्थ आणि स्वार्थ सोडल्यावर होणारं जीवन सार्थ मॅडमनी या चारोळीत शब्दबद्ध केलेलं होतं. पुढच्या चारोळीमध्ये मॅडमनी लिहिलं आहे की का तू विचार करतोस व्यर्थ, असू दे विश्वास विना शर्थ. का तू विचार करतोस व्यर्थ, असू दे विश्वास विना शर्थ. विधी कृपेने होईल जीवन सार्थ. विधी कृपेने होईल जीवन सार्थ. एकदा सोडून तरी बघ तू तुझा स्वार्थ. विधी कृपेने होईल जीवन सार्थ. एकदा सोडून तरी बघ तुझा स्वार्थ, तुझा स्वार्थ. वाह! तर स्वार्थ सोडून द्या आणि जीवन सार्थ होईल. खूप अप्रतिम सुंदर भाव या रचनेमध्ये होते. पुढच्या एका कवितेकडे वळूया आणि ज्या सुंदर अशा पुढच्या एका चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये प्रतिभा महादेव चौगले मॅडम यांनी कोल्हापूर येथून लिहिलं आहे. प्रतिभा महादेव चौगले मॅडम लिहितात कोल्हापूर येथून की व्यर्थ सारे आहे तुझ्या विना, आयुष्य फक्त चालले आहे पुढे. व्यर्थ सारे आहे तुझ्या विना, आयुष्य फक्त चालले आहे पुढे. पुन्हा परतुनी येणे नाही शक्य, पुन्हा परतुनी येणे नाही शक्य. दुःखाचे किती गिरवावे धडे. व्यर्थ सारे आहे तुझ्या विना, आयुष्य फक्त चालले आहे पुढे. पुन्हा परतून येणे नाही शक्य, दुःखाचे किती गिरवावे धडे, किती गिरवावे धडे. वाह! तर तुझ्या विना जीवन. खूप अप्रतिम सुंदर गहिरं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये सौ कविता किरण वालावलकर मॅडम लिहित आहेत दावणगिरी कर्नाटक येथून. सौ कविता किरण वालावलकर मॅडम यांनी दावणगिरी कर्नाटक येथून लिहिलं आहे की व्यर्थ नाही घालवावा वेळ असतो अनमोल, अनुभव घेऊन या करा प्रयत्न सखोल. व्यर्थ नाही घालवावा वेळ असतो अनमोल, अनुभव घेऊन या करा प्रयत्न सखोल. द्वेष नसावा कुणाचा, काही नसे त्याला अर्थ. द्वेष नसावा कोणाचा, काही नसे त्याला अर्थ. प्रेममय भावविना होई सगळेच व्यर्थ. प्रेममय भावविना होई सगळेच व्यर्थ, होई सगळेच व्यर्थ. व्यर्थ नाही घालवावा वेळ असतो अनमोल. आणि अनुभव घेऊन प्रयत्न सखोल करूया. कोणाचा द्वेष नको, त्याला अर्थ नाही. प्रेममय भावविना होई सगळेच व्यर्थ. आणि खरं आहे ना श्रोते हो, की प्रेममय भावनाच जर नसेल तर सारं काही व्यर्थ आहे. म्हणून आपण जीवनाचा आनंद घेतला पाहिजे, आपण जगलं पाहिजे. राग, लोभ, द्वेष या सर्व नकारात्मक गोष्टींना आपण झुगारून टाकलं पाहिजे. आपण सकारात्मक पाहिलं पाहिजे आणि आनंदी राहिलं पाहिजे. जसं की आपल्या FMच्या टॅगलाईनसारखं, आनंदी राहा, आनंद लुटा. श्रोते हो, पाहता पाहता तुमचा निरोप घेण्याची वेळ झाली. पाहता पाहता बघा ना, तुमच्याशी संवाद साधता साधता, गप्पांची मैफिल सजवता सजवता कळलंच नाही की वेळ कधी संपला. त्यामुळे श्रोते हो, अगदी जड अंतःकरणानं मला आजच्या शोमधून तुमची रजा घ्यावी लागणार आहे. हो, पण मी तुम्हाला भेटायला पुन्हा येणार आहे पुढच्या रविवारी दुपारी 2 वाजता नवीन विषयासह आणि नवीन मान्यवरांसह. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. ऐकत राहा रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM. आनंदी राहा, आनंद लुटा, RJ Kailas सोबत.